तर साईमय सकाळ मित्रांनो, तो दिवस सुरू झाला आहे तिसरा. तर आज नाश्त्याला आहे कांदा भाजी.
ए चला, बॅगा ना, बॅगा ठेवा इथं, चला.
मस्त गरम गरम आहे सर.
घेतली काय तू घेतला?
रामकृष्ण हरी.
बाबा आलो अशी सावली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
माझी गंध लावताना आपली आज ऑफर आहे.
भाई, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, जय साईनाथ.
गळा शोभे तुळशी हार, गळा शोभे तुळशी हार, गळा शोभे तुळशी हार, त्याचा हिरवा रंग, विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग, विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग, साई विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
2 दिवस झाले डोंगर दिसत नव्हता, आज डोंगर दिसायला लागला.
हो. तर पोचलोय आता तिसऱ्या दिवशीच्या दुपारच्या हॉलला. रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी पोचले आम्ही हॉलला. वाजले 12:30.
झाला जेवणाचा टाइम.
जेवणाचा आणि आराम करायचा आणि आंघोळीचा. बॅग कुठे आपली काढली? बघा कसं, बापरे. गजानन म्हणे माझ्या नैवेद्याला लाडू, गजानन म्हणे माझ्या नैवेद्याला लाडू.
विठ्ठल विठ्ठल.
होती आनंदी, जन होती भक्तीचे संधी, चालीन चालई संधी. तुझे हातात हात, तुझे हातात हात, तुझ्या चल ग धरू हात, वाली गरिबांचा पंढरपुरात दर्शन घेऊ जोडून हात, देईल संकटी साथ, नाही संसारी दोघे सुखात. तुला सांगतो त्रिवार, तुला सांगतो त्रिवार, नको घेऊ तू नकार, आज दत्तात्रयाच्या वारीला.
बंधू कट करीन, कट करीन. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
काहीतरी वेगळं पाहिजे की नाही? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मना पुंडलिका वरदे
हर विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की
जय. वंदो. रामकृष्ण हरी.
माऊली रामकृष्ण हरी.
आमचे कैलासवासी अशोक दादा, अशोक भाऊ शिंदे यांनी पहिली शिर्डी ते पंढरपूर या वारीची सुरुवात केली होती.
साईनाथ महाराज की जय.
आश्रमाचा वाटपा हे सदना.
रडे माझे पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा, याओ याओ अवघे जण, करू बाबाचे वंदन, साईंचे वंदन. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली, माऊली तुकाराम.
जय जय राम कृष्ण हरी. हो, ढग काय दिसतात रे बाबू. बाबू, फुल लहान पोरांची धांदल चालू आहे, रमलेत सेवेमध्ये. हे बाबू, प्लेट. थोडासा दे. बस बस.
देवा श्री गजानना किती वर्णावे ऋणा, देवा श्री गजानना किती वर्णावे ऋणा, हे शिवनंदना नंदना नंदना.
अरे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे.
कृपया दिनावरी करावी आता तरी, झुकवून हा माथा ठेवितो चरणावरी. एका वर्षान घरी नाचती पोर पोरी, द्या आशीर्वाद आम्हा, संकटे करा दुरी, तरी तू दया घना दया घना.
दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग. दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग मृदुंग मृदुंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग. दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
पुंडलिकाने वीट फेकली, तिचा तांबडा रंग.
तिचा तांबडा रंग, तिचा तांबडा रंग.
विटेवरी उभा हरी, त्याचा सावळा रंग.
त्याचा सावळा रंग, त्याचा सावळा रंग.
भाळी शोभे चंदन टिळा, भाळी शोभे
चंदन टिळा, भाळी शोभे चंदन टिळा, भाळी शोभे चंदन टिळा.
भाळी शोभे चंदन टिळा, त्याचा कस्तुरी रंग.
विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. नेसला त्याने पीतांबर, त्याचा पिवळा रंग.
त्याचा पिवळा रंग, त्याचा पिवळा रंग.
अंगी शेला पांघरलेला, त्याचा जांभळा रंग.
त्याचा जांभळा रंग, त्याचा जांभळा रंग.
गळा शोभे तुळशी हार,
गळा शोभे तुळशी हार, गळा शोभे तुळशी हार, गळा शोभे तुळशी हार.
गळा शोभे तुळशी हार, त्याचा हिरवा रंग.
विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग. दिंडी चालली, दिंडी चालली, वाजे टाळ मृदुंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग. विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग.
हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. उमेना गोकुळात पावा.
बघते. नाही देणार, नाही देणार.